मित्रांनो, या पाळीव कुत्र्यानं जीवाची पर्वा न करता आपल्या मालकाचं घर जळून खाक होण्यापासून म्हणजेच पेटण्यापासून वाचवलं आहे. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, जगातील सर्वात प्रामाणिक प्राणी हा कुत्रा समजला जातो. हा प्राणी खाल्या भाकरीची नेहमी जाण ठेवत असतो आणि नेहमी मालकासाठी प्रामाणिक त्याला संरक्षण देण्याचं काम करत असतो किंवा अडीअडचणीला तो मालकाच्या मदतीला धावून आलेल्याचं आपण पाहिलं असेल. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, या कुत्र्यानं आपल्या मालकाचं घर शॉर्ट सर्किट होऊन पेटण्यापासून वाचवलं आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा निष्ठावान कुत्रा घराबाहेर त्या खाटेवर बसलेला असतो आणि त्याचवेळी दारात उभे असलेल्या मालकाच्या त्या इलेक्ट्रिक स्कूटरला अचानक आग लागते. हे पाहताच हा कुत्रा तिकडे धाव घेतो. घरात कोणी नसल्याने श्वान हा एकटाच त्या परिस्थितीचा सामना करण्याचा प्रयत्न करतोय. हा कुत्रा खूप वेळ त्या एक्सटेन्शन बोर्डला जोडलेल्या त्या प्लगला तोंडाने खेचण्याचा प्रयत्न करत होता. अखेर बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला ते यश मिळतं आणि हा प्लग डिस्कनेक्ट करण्यात हा कुत्रा यशस्वी होतो, ज्यामुळे कुटुंबावर येणारी आपत्कालीन परिस्थिती या कुत्र्याच्या हुशारीमुळे टाळली गेली. मित्रांनो, या पाळीव कुत्र्याने या मालकासाठी जीवाची पर्वा न करता त्याने त्या परिस्थितीला तोंड दिलं. कधी दिलं? ज्यावेळी घरातील कुटुंबातील एकही सदस्य घरी नव्हता त्यावेळी हे धाडस त्या कुत्र्यानं करून दाखवलं. पुन्हा तो खाटीवर जाऊन बसल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.